तुम्ही भारतातून परत युरोपला का आले? काय असे रिझन्स आहेत की तुम्ही भारत सोडून परत युरोपमध्ये आले? हाय, हॅलो, नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधल्या Daily routine, Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की आजच्या व्हिडिओचा टॉपिक काय आहे. तर येस, तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला देणार आहे. खरं तर हा क्वेश्चन आन्सर्सचा व्हिडिओ असणार आहे आणि खूप सारे प्रश्न आहेत, खूप सारे प्रश्न तुम्हाला पडलेले आहेत. सो तेच आज मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. खरं तर जेव्हापासून आम्ही हा व्हिडिओ केला होता आणि जेव्हा सांगितलं होतं आमचा डिसिजन की आम्हाला भारतातून परत युरोपला यायचं आहे, तेव्हा खूप सारे प्रश्न मला आले की तुम्ही का भारत सोडून परत युरोपला आले आहे किंवा सिक्स मंथ नंतर असं काय तुम्हाला फील झालं की तुम्ही युरोपला परत चालले आहात. असे भरपूर सारे क्वेश्चन्स आहेत, भरपूर सारे तुमचे छान छान मला काही काही छान छान Comments आल्या, खूप छान छान सजेशन्स आले. तर ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आज आपण बोलणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. सो खरं तर आम्ही जेव्हा युरोपला येण्याचा निर्णय घेतला तेव्हा आम्हाला भरपूर साऱ्या Comments आल्या होत्या आणि त्या Comments ना म्हणजे खरं तर सगळ्यांनाच रिप्लाय देणं आम्हाला शक्य नव्हतं, खूप साऱ्या Comments होत्या. आणि मग म्हणलं की आणि त्यावेळेस कसं होतं, इकडे युरोपला यायची खूप जास्त गडबड चालू होती, शॉपिंग म्हणा, पॅकिंग म्हणा, परत भरपूर साऱ्या गोष्टी डोक्यात होत्या, त्याच्यामुळे भरपूर जणांना रिप्लाय नाही करता आले. तर त्याच्यामुळे म्हणलं की ठीक आहे, आपण एक असा व्हिडिओ करूया क्वेश्चन आन्सरचा, जेणेकरून तुम्हाला पण तुमच्या काही डाऊट्स असतील, काही प्रश्न असतील त्याची उत्तरं मिळतील सुद्धा. आणि खरं तर जेव्हा तो युरोपचा व्हिडिओ केला होता की आम्ही भारतातून परत युरोपला येतोय, तेव्हाच खरं तर सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या मी त्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघितला असेल तर तुम्हाला ते समजेलच. तर येस, काही Comments आता मी तुम्हाला खरं तर सांगते आणि त्याच्यावर माझं काय मत आहे ते पण सांगते. सो एक कमेंट अशी होती की मला वाटत होतं तुम्ही दोघांनी दुसरी कंट्री निवडावी. तर काय होतं, विक्रांतची जी कंपनी आहे तर ती Sweden चाच प्रोजेक्ट, Sweden मध्येच त्यांचे प्रोजेक्ट्स होते. सो त्याच्यामुळे आम्ही आम्हाला Sweden लाच यायचं होतं आणि Sweden लाच यावं लागलं खरं तर. पण येस, डेफिनेटली जर आम्हाला प भविष्यात कधी दुसऱ्या कुठल्या कंट्रीचं जर आम्हाला अपॉर्च्युनिटी मिळाली तर नक्कीच आम्ही त्याचा विचार करू आणि नक्कीच तिकडे सुद्धा जाऊ. तिथल्या ती दुसरी कंट्री सुद्धा आम्ही एक्सप्लोअर नक्कीच करू. त्याच्यानंतर जेव्हा आम्ही इकडे आलो तेव्हा काही काही जणांनी म्हणजे खरं तर दोन तीन Comments अशा होत्या की ते म्हणतात की तुम्ही सहा महिने भारतात होते राहायला, मग सहा महिन्यानंतर Sweden ला आले आणि मग लगेचच कसं काय तुम्हाला घर मिळालं, लगेचच कसं काय तुमचं सगळा एवढा सेटअप झाला. तर जेव्हा आम्ही भारतात होतो तेव्हापासून जेव्हा आमचं ठरलं की आम्हाला युरोपला आता यायचं आहे परत, तर तेव्हाच आम्ही ह्या सगळ्या गोष्टी बघायला सुरुवात केल्या. प्रोसेस ह्या गोष्टी ह्या गोष्टींची तेव्हापासूनच झाली होती. म्हणजे जवळपास एक महिना अगोदर आम्ही बघितलं घर आणि इथे लगेचच आम्हाला नशिबाने घर मिळालं सुद्धा. कारण काय होतं, खूप वेटिंग लिस्ट असते इथे, घर मिळणं खरं तर खूप मुश्किल असतं, पण नशिबाने आम्हाला ते मिळालं आणि खरंच खूप छान मिळालं, तुम्ही ते बघितलंच असेल. तर तीच कमेंट होती की ताई सहा महिने पुण्यात राहिलात आणि लगेच कसं घर भेटलं. तर आम्ही तिकडे होतो तेव्हाच आम्ही घर सगळं रिसर्च केला, बुकिंग केलं, मिळालं चांगलं तर लगेच बुक केलं आणि इकडे राहायला आलो. सो आम्ही इथे यायच्या दोन दिवस अगोदर आम्हाला आमच्या घराच्या कीज वगैरे सगळ्या मिळालेल्या होत्या. अजून एक कमेंट अशी होती की तू म्हणजे होळीचं से जेव्हा सेलिब्रेशन होतं तेव्हा मला ती कमेंट आली होती, मला वाटतं आत्ता तर आले तुम्ही आणि लगेचच कसे काय फ्रेंड्स झाले वगैरे. सो जेव्हा आम्ही पहिल्यांदा होतो तेव्हापासूनच ही जी इंडियन कम्युनिटी होती तर त्यां त्यांच्याशी माझी ओळख वगैरे होती. तिकडे माझे बरेचसे फ्रेंड्स ऑलरेडी आधी होते. सो तिथे त्या त्यामुळे मला असं काही वेगळं वाटलंच नाही की नाही का. आणि त्या पण फ्रेंड्स आम्हाला म्हणत होते की असं वाटलंच नाही की तू सहा म्हणजे नाही का सहा महिने तिकडे राहून आली आणि परत आली. तर त्यांना तर खूप जास्त आनंद झाला. आणि येस, म्हणजे आम आमच्या पहिल्यापासूनच माझ्या ते फ्रेंड्स होते आणि काही नवीन फ्रेंड्ससुद्धा झाले. खरं तर कसं होतं, इकडे इंडियन जे आपले सण असतात तर ते सगळेच भारतीय सण इथे सुद्धा साजरे होतात. सो अशा निमित्तानेच खरं तर सगळ्यांना भेटणं होतं, सगळ्यांशी बोलणं होतं, काही काही नवीन फ्रेंड्स होतात आणि जुने फ्रेंड्स तर आपले असतात असतातच. तर येस, अशी एक कमेंट होती. आणि त्याच्यानंतर होम टूरचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असेल आणि होम टूरच्या व्हिडिओमध्ये मला दोन तीन कमेंट अशा आल्या की अकॉर्डिंग टू वास्तू बेडसमोर कधीच मिरर असू नये, साईडला कुठेतरी लाव mirror, it's effect on husband wife relationships. आणि खरंच मला तर मला खरंच माहिती नव्हतं ही गोष्ट आणि मला खरंच त्यांना thank you म्हणा म्हणावं असं वाटेल की thank you so much, तुम्ही मला हे हे सजेशन दिलं. आणि मी त्यांना कमेंटला रिप्लायसुद्धा दिला आहे की मी नक्कीच याचा विचार करेल आणि न आमच्या ज्या मिररची जागा आहे ती चेंज करेल आणि मी ती केलीसुद्धा आहे. तर आता बेडसमोर असा अगदी बेडसमोर असा मिरर येत नाहीये, तो साईडच्या वॉलला लावलेला आहे. तर yes, thank you so much. आणि येस, होम टूरचा जो व्हिडिओ होता ना त्याच्यावर भरपूर कमेंट अशा होत्या की तुमचं हे जे घर आहे हे रेंटचं आहे की स्वतःचं आहे. तर हे जे घर आम्ही घेतलेलं आहे Sweden मध्ये, तर हे घर रेंटनी आम्ही घेतलेलं आहे, आमचं स्वतःचं घर नाही आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना मी ऑलरेडी रिप्लाय दिलेले आहेत, पण परत परत भरपूर तेच तेच प्रश्न येत आहेत. सो त्याच्यामुळे मी आता ह्या व्हिडिओमध्ये सांगते, क्लिअर करते तुम्हाला खरं तर की आमचं जे घर आहे हे रेंटचं घर आहे इथे. अजून एक खरं तर कमेंट होती, इथे आल्यानंतर जेव्हा आमचं सगळं घर आम्ही सेट करत होतो तेव्हा आम्हाला एक अशी कमेंट आली होती की आफ्टर सिक्स मंथ तुम्ही परत लगेच कसं काय मूव्ह झाला युरोपला आणि न्यूली सगळं कसं काय सेट केलं. तर खरं तर बऱ्याच गोष्टी आम्हाला इथे यायच्या आधी माहिती होत्या, कारण जसं की तुम्हाला माहिती आहे आम्ही चार ते पाच वर्ष इथे राहिलो होतो, त्याच्यामुळे कुठे काय मिळतं किंवा कुठे कुठल्या गोष्टी स्वस्त मिळतात, कुठे कुठल्या गोष्टी महाग मिळतात, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला ऑलरेडी माहीत होत्या पहिल्यापासूनच. त्याच्यामुळे आम्हाला फार तसं अवघड गेलं नाही घर सेट करणं म्हणा किंवा सगळ्याच गोष्टी माहीत असल्यामुळे एवढं काही अवघड गेलेलं नाही आहे. तर फर्निचर असू दे किंवा घरातल्या ग्रॉसरीचं सामान असू दे किंवा सगळ्याच गोष्टी, अगदी बस वगैरे म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्ट असू दे, या सगळ्या गोष्टी आम्हाला ऑलरेडी माहीत असल्यामुळे आम्हाला फार असं काही इथे झालं नाही आणि त्यामुळे त्या गोष्टी सगळं असं नाही का पटपट होत गेल्या. त्याच्यामुळे तुम्हाला प्रश्न पडणं साहजिक आहे की एवढं लगेच पटपट कसं काय, लगेचच घर घेतलं, लगेचच फर्निचर सेट केलं आणि एवढं लगेच एक म्हणजे नाही का लगेच लगेच कसं काय होतंय हे सगळं. तर येस, माहिती असल्यामुळे आम्हाला ते फार सेट करायला जास्त मेहनत नाही घ्यावी लागली किंवा जास्त नाही का मेहनतपेक्षा मी म्हणेन की जास्त आम्हाला फिरावं नाही लागलं की इकडे बघूया का तिकडे बघूया का, ऑलरेडी माहीत होतं हे. आणि येस, अपार्टमेंट विषयी खरं तर दोन तीन कमेंट पण अशा आल्या होत्या की हे तुमचं Sweden जे आधी राहायचे अपार्टमेंट तेच आहे की दुसरं आहे. तर हे आमचं जे अपार्टमेंट आहे हे नवीन आहे. आम्ही आधी राहायचो ते थोडासा वेगळ्या एरियामध्ये राहायचो, हा वेगळा एरिया आहे. सो ते सेम अपार्टमेंट नाही आहे. सो आता बऱ्याच जणांचा ऑलमोस्ट म्हणजे अर्ध कमेंट सेक्शन माझा ह्याच क्वेश्चननी भरलेलं होतं की तुम्ही भारतातून परत युरोपला का आले, काय असे रिझन्स आहेत की तुम्ही भारत प- सोडून परत युरोपमध्ये आले. सो खरं तर हे जे रिझन्स आहेत हे मी ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत सगळे की का आम्ही भारतातून परत युरोपला येत आहोत आणि या सगळ्या गोष्टी ऑलरेडी डिटेलमध्ये बोलून झालेल्या आहेत. परत मी त्या आता खरं तर बोलणार नाहीये व्हिडिओमध्ये, पण तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की तो व्हिडिओ जाऊन बघा. आणि एवढं सगळा व्हिडिओ बघून सुद्धा लोकांनी परत त्याच त्याच कमेंट केलेले आहेत की का मग तुम्ही रिअल रिझन सांगा, रिअल म्हणजे जे मी सांगितले ते ऑलरेडी खरंच रिअल रिझन आहे, त्याच्यामुळे ते रिअल रिझन सोडून अजून काय सांगणार. आणि हेच खरी कारणं होती की आम्ही भारत सोडून परत युरोपला आलो होतो. खरं तर आहे ना, मला इथे एक एक्झाम्पल तुम्हाला द्यायला नक्कीच आवडेल. तेव्हा एखादला गावातला मुलगा असतो जो खूप छान उच्च शिक्षण घेऊन मेहनतीने कष्टाने खूप त्यांनी चांगलं शिक्षण घेतलेलं असतं, बरोबर, आणि त्याला त्याच्या शिक्षणाच्या जोरावर गावाकडे न लागता शहरात त्याला चांगली नोकरी लागते.
तर तो काय करतो, तर त्याला त्याच्या फॅमिलीला, त्याच्या फॅमिलीतल्या लोकांना, घरच्यांना, गावाकडल्या त्याच्या लोकांना सोडून शहरात यावंच लागतं नोकरीसाठी, बरोबर. त्याच्या फॅमिलीला चांगलं जगता यावं, त्याच्या फॅमिलीला चांगल्या सुखसुविधा मिळाव्या ह्याच्यासाठी गावाकडून त्याला शहरात यावंच लागतं जॉबसाठी, एका चांगल्या करिअरसाठी. तर तसंच आहे ना, म्हणजे बाकीच्या कोणाची एक्झाम्पल देण्यापेक्षा मी तर म्हणेन, मी माझं एक्झाम्पल देते. माझे पप्पा गावातून शहरात आले त्यांच्या चांगल्या नोकरीसाठी, त्यांच्या फॅमिलीसाठी, बरोबर. माझे सासरेसुद्धा गावातून शहरामध्ये आले त्यांच्या चांगल्या नोकरीसाठी आणि त्यांच्या फॅमिलीसाठी. तर आता जर काळ बदललेला आहे आणि देशातली लोकं बाहेरच्या देशात चांगल्या नोकरीसाठी, चांगली संधी त्यांना मिळतीये, तर ते का नाही जाणार? आणि फॅमिलीला सोडून जाणार म्हणजे काही कायमचं सोडून नाही जात ना कोणी, कोणीच नाही जात. तर तसंच आहे ना, म्हणजे काळ बदलतोय तशा गोष्टीसुद्धा बदलणार. जर आधी गावाकडची लोकं शहरात नोकरीसाठी येत होते, तसंच आता देशातली लोकं देशाबाहेर नोकरीसाठी जात आहेत, फॅमिलीसाठी जात आहेत. आणि असं नाही आहे की भारताबाहेर तुम्ही राहताय म्हणजे भारताबद्दल तुम्हाला काहीच रिस्पेक्ट नाही आहे वगैरे, अशा गोष्टीच नाही आहेत इथे. म्हणजे जर तुम्ही जे म्हणजे जी लोकं, मी माझंच नाही सांगत आहे, जी लोकं भारतीय आहेत आणि भारताबाहेर जे राहत आहेत त्यांना तुम्ही कोणालाही विचारून बघा, त्यांच्या मनात तेवढाच रिस्पेक्ट भारताबद्दल आहे, तेवढीच आपुलकी भारताबद्दल आहे. कारण भारत भारतात त्यांचं सगळं लहानपण गेलेलं असतं, सगळ्या गोष्टी अटॅच असतो आपण त्या गोष्टींशी. सो असं नाही आहे की भारताबाहेर राहतायत म्हणजे तुम्हाला भारताची काही किंमतच नाही आहे किंवा तुम्ही तुम्ही परत भारतात येऊ नका आणि भारताची रिस्पेक्ट नाही आहे वगैरे, अशा गोष्टी अजिबात नाही आहेत. जितकं तुम्ही बाहेरच्या देशात जाल ना तितकं मला तर माझं पर्सनल आहे असं मत आहे की तितकं आपल्या देशाची किंमत आपल्याला कळते आणि जी आम्हाला खरंच आहे. सो हे एक एक्झाम्पल मला खरंच तुम्हाला सांगायचं होतं आणि मी ते सांगितलं. सो जे कारणं आहेत ती तर तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये, त्या व्हिडिओची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही जाऊन बघा की त्या व्हिडिओमध्ये की काय आमचे रिझन्स आहेत किंवा कशासाठी आम्ही चाललो आहोत. आणि इवन माझ्या फॅमिलीला किंवा विक्रांतच्या फॅमिलीला सुद्धा आम्ही इथे आल्याचा खरंच आनंद आहे, त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मला असं वाटतं की हे जे Negative कमेंट करतात ना त्यांनाही काही प्रॉब्लेम नसावा खरं तर. असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला मा तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. तर येस, असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.